नमस्कार, मी Arvind Athalye. म्हणता म्हणता गाथा गजाननाचे 108 भाग आपले झाले. मागच्या भागामध्ये आपण आतापर्यंत जे काही सर्व भाग झाले यांची उजळणी केली. साधारण 13 अध्याय आपले झाले. त्याच्यामध्ये भास्कर पाटील, बंकटलाल यांच्या कथा, पहिल्या अध्यायापासून अनेक कथांचा आढावा या आपण घेतला. मधमाशांची कथा घेतली, नरसिंहजी महाराजांची कथा घेतली. प्रत्येक अध्यायाच्या सुरुवातीला असलेल्या मंगलाचरणांचे विशेष काही अर्थ आहेत ते आपण बघितले. नंतर सातव्या अध्यायामध्ये हरिपाटलासोबतची कुस्ती आपण बघितली. उसाचा मार कसा महाराजांनी खाल्ला आणि नंतर त्याच उसानं रस पिळून सगळ्या भक्तांना दयेने खायला घातला, ही कथा आपण बघितली. सर्वांच्या मायेचा पडदा दूर करण्याचं काम महाराजांनी केलं. प्रसंगी स्वतः तोशीच घेतली त्यासाठी. या सगळ्या कथांमधून आपण हे शिकतोय की ते तुम्हाला शिकवतायत प्रत्येक कथेमध्ये. त्या ही शिकवण आपल्याला लक्षात घ्यायची आहे. हे सगळं दासगणू महाराजांनी जे केलं त्यांचं भाग्य तर प्रचंडच मोठं होतं. स्वतः साईबाबांनी त्यांना पाठवलं होतं आणि साईबाबांनी त्यांना कसं बदलवलं हा भाग आपण बघितला. संतांचे चरित्र त्यांच्याकडून सगळे लिहून घेतले. ते खरं म्हणजे आधुनिक काळातले महिपती आहेत असं आपण ऐकलं त्या मागच्या भागामध्ये. आता आपण पुढे सुरू करणार आहोत. मी मिलिंदरावला विनंती करतो की त्यांनी आजचा भाग पुढे सुरू करावा.
सर्वांना नमस्कार आणि काका तुम्हालाही माझा नमस्कार. आणि समर्थ सद्गुरू श्री गजानन महाराजांच्या चरणी साष्टांग दंडवत घालून आजचा भाग सुरू करूया. आजच्या कथनाला सुरुवात करूया. कालच्या भागापर्यंत आपण इथे आलो होतो की सातव्या अध्यायाचं मंगलाचरण आणि सातव्या अध्यायामध्ये काही कथा आपण ऐकल्या होत्या. म्हणजे गोषवारा त्याचा की कोणत्या कथा आपण सातव्या अध्यायाच्या वेळेला ऐकल्या होत्या. आज आपण आठव्या अध्यायाकडे वळूया. आठव्या अध्यायामध्ये जे पहिलं मंगलाचरण आहे अध्यायाच्या सुरुवातीचं, ते खूपच विस्तृत असं पद्धतीने दासगणू महाराजांनी लिहिलंय आणि ते श्रीकृष्णाला उद्देशून लिहिलेलं आहे. काय म्हणतात त्याच्यामध्ये, खूप मोठं आहे हे मंगलाचरण की हे वसुदेव देवकी नंदना, हे गोपगोपी मनरंजना, हे दुष्ट दानव मर्दना, श्रीहरी पाव माते, तुझ्या प्राप्तीचे साधन कर्मादिकांचे अनुष्ठान, पराभक्तीचे सेवन करण्या आहे अपात्र मी. किती तऱ्हेनी त्यांनी स्वतःकडे कमीपणा घेऊन हा जो आध्यात्मिक बोध साधकांना केलेला आहे, वास्तविक वाचताना असं वाटतं की ते श्रीकृष्णाला स्वतःबद्दल सांगतायत किंवा स्वतःच्या भावना व्यक्त करतायत.
त्या तर आहेतच, पण त्याही पलीकडे जाऊन जो हे वाचेल त्याला हा सगळा त्याच्या आयुष्यासाठी केलेला किंवा त्याच्या एकंदर साधना मार्गाच्या प्रगतीसाठी केलेला हा बोध आहे की परमेश्वराकडे काय मागावं नेमकं. तुझ्या प्राप्तीचे साधन, परमेश्वर प्राप्ती ही अध्यात्म मार्गामध्ये एक साधन असतं, साध्य करायचं असतं. तर तुझ्या प्राप्तीचे साधन कर्मादिकांचे अनुष्ठान, कोणत्या कोणत्या कार्याने तुझी प्राप्ती करता येते, तर कर्मादिकांचे अनुष्ठान पराभक्तीचे सेवन करणे आहे अपात्र. तुझी ज्ञानदात्री शास्त्रे सारी गीर्वाण भाषे भीतरी, म्हणजे संस्कृतमध्ये, त्याचे सांग करू हरी सेवन ते कवण्या रीती. गिरवाणाचा नसे गंध त्यातून माझी मती मंद, कमलातील मकरंद बेडकाला मिळतो कसा. अन्नदाने तुझी प्राप्ती जरी करून घेऊ श्रीपती, तरी धनाचा अभाव निश्चिती दारिद्र्य पदरी बांधले त्वा. जरी करू मी तीर्थयात्रा तरी सामर्थ्य नाही गात्रा, तशातही अंधत्व आता आले आहे दृष्टी ते. ऐसा सर्व बाजूनी मी हीन दीन चक्रपाणी, दारिद्र्याचे मनीच्या मनी जिरोन जाती मनोरथ. हे व्यावहारिक दृष्ट्या खरे जरी, परी तुझी कृपा झाल्यावरी स्वानंदाच्या सागरी पोहत राहे निरंतर. तुझ्या कृपेचे महिमान आगळे आहे सर्वांहून, घनाच्या पाण्या लागून दाम देण्याची गरज नसे. मेघांनी आणल्या मनात तळी विहिरी भरतात, निव्वळ खडकास फुटतात पाट पाण्याचे पांडुरंगा. आयशा त्या तव कृपेचा दासगणू हा भुकेला साचा, घास एखादा तरी त्याचा घाल माझ्या मुखात. तेणे मी तृप्त होईन अवघ्या सुखाते पावेन, अमृताचा लाभता कण रोग सारे दूर होती. एवढं मोठं त्यांनी मंगलाचरण 8व्या अध्यायाच्या सुरुवातीला केलेलं आहे. स्वतःची शारीरिक, आर्थिक, मानसिक परिस्थिती वर्णन केली आहे देवाला. आणि त्याच्यानंतर ते मागणं काय मागतात की तुझी कृपा झाल्यावरी स्वानंदाच्या सागरी पोहत राहे अहोरात्र. मग हा स्वानंदाचा सागर हाच तर मुळी एक फार मोठा श्रीमंती असा ठेवा आहे ना, ती फार मोठी आध्यात्मिक इस्टेट आहे, ती फार मोठी प्रॉपर्टी आहे. जणू काय पृथ्वी मोलाचं राज्य त्याच्या तुलनेमध्ये फिकं पडेल असा तो स्वानंद आहे.
मग ते स्वानंद काय आहे तो, की बा आपण प्रत्येक वेळेला जे म्हणतोय, महाराजांनी सांगितलेलं की अस्ति भाती प्रिया ठाई योगेश्वर निमग्न राही, तर ती प्रिया त्यातला हा स्वानंद आहे. त्या आनंदाला काही उपमाच नाही ना. त्या आनंदाची परिसीमा कशी आणि किती आहे हे कसं ओळखणार? ते ज्याचं त्याला ते कळतं की तो जो त्या स्वानंदाच्या सागरामध्ये पोहायला शिकला की नाही, त्यालाच तर सगळं साध्य झालं. मग त्यासाठी वेगळं काही करावं लागत नाही. ब्रह्मांडात आहे ते पिंडात आहे, त्या पिंडातलं सगळं साहित्य घेऊनच हे सगळं पुढे जायचंय. ही पंचमहाभूतांचं साह्य घेऊनच साधकाला पुढे जावं लागतं. या पंचमहाभूतांच्या अधिष्ठानाशिवाय साधक प्रगती करू शकत नाही. पण त्याच्यासाठी त्या पंचमहाभूतांना चेतवणारा, इग्निशन करणारा, टू इग्नाइट म्हणतो आपण तसं, तो समर्थ सद्गुरूच पाहिजे. मी म्हणून काही होत नाही, ते समर्थ सद्गुरूंनी करायला लागतं. आणि ते गुरुतत्व इतकं अफाट आहे ना, त्या गुरुतत्वाच्या द्वारेच ह्या सगळ्या गोष्टी साधल्या जातात. मग स्वानंदाचा सागर जो आहे, ज्याच्यात अहोरात्र पोहत राहायचंय असं दासगणू महाराज म्हणतायत, तर तो स्वानंदाचा सागर देणार कोण आपल्याला? विटेवरी दिसे माझा स्वानंदाचा गाभा, असा अभंगामध्ये एका म्हटलेलं आहे. श्रीमुखाची शोभा काय वान, विटेवरी दिसे माझा स्वानंदाचा गाभा. ते संतांना जमत होतं की त्या पांडुरंगाच्या चेहऱ्याकडे पाहिलं, मुखाकडे पाहिलं की तो स्वानंदाचा सागर आतमध्ये आपोआप उचंबळून येत असे. पण आपण सर्वसामान्य माणसं आहोत, साधक आहोत. आपल्याला पांडुरंगाच्या दर्शनाने जे भारावले पण येतं ना, तो कुठेतरी एक क्षण, सूक्ष्म क्षण असतो की त्यामध्ये आपल्या आतमध्ये सुद्धा तो स्वानंद उचंबळून येतो. पण ती स्थिती कायम राहण्यासाठी, त्या स्वानंदाच्या स्थितीमध्ये कायमच पोहण्यासाठी सद्गुरूंचा स्पर्श अत्यंत आवश्यक आहे. आणि तो ज्याला मिळाला त्याला स्वानंदाचा गाभा आपोआप मिळतो. पण त्याच्यासाठी सद्गुरू एवढंच सांगतात, बाबा मी तुला स्पर्श केलाय म्हणजे लगेचच तुला स्वानंदाचा सागर सापडला असं होत नाही. तुला वाटचाल करावीच लागते, तुला त्या मार्गाने चालावंच लागणार. डेस्टिनेशन तुझं स्वानंदाचा सागर असं असू शकतं किंवा तेच असावं, पण तिथपर्यंत चालत जाण्यासाठी तुला कुठलीही पालखी, पदस्थ गाडी, घोडे, रेड कार्पेट, सॅल्यूट आणि कुठलं तरी एकदमच विमानाने तुला सुपरसॉनिक जेटनी पाठवलं असं होत नाही. तुला चालावंच लागतं, तुला वाटचाल करावीच लागते, तुला दगडधोंड्यावरनं चालायला लागतंय, पायाचे तुकडेपर्यंत पडेपर्यंत चालावं लागतंय, तलवारीच्या धारेवर चालावं लागणार आहे, निखाऱ्यांवर चालावं लागणार आहे.
अनेक गोष्टींचा खडतर असा सामना करत चालावं लागणार आहे. व्यावहारिक दृष्ट्या जर विचार केला तर व्यावहारिक आयुष्यामध्ये हे असं करावं लागणार आहे का, की नाही आणा तलवार, मला त्या तलवारीच्या धारेवरनं चालायचंय, सद्गुरूंनी सांगितलं, असं नसतं काही. साधना मार्गामध्ये जेव्हा प्रगती करायला हळूहळू सुरुवात होते किंवा साधना हळूहळू दृढ व्हायला सुरुवात होते, तेव्हा हे कळतं की खाच खळगे म्हणजे काय, निखाऱ्यांवरनं चालणं म्हणजे काय, तलवारीच्या धारेवरनं चालणं म्हणजे काय आणि काट्याकुट्यातनं चालणं म्हणजे काय, ते त्यावेळेला कळतं. दलदलीमध्ये तिथल्या पाय फसतो कसा, तो पाय फसलेला बाहेर काढण्याचं सामर्थ्य कोणाकडे आहे, ह्या सगळ्या गुपितांची गुपित जेव्हा उलगडली जातात त्यावेळेला आपल्याला नक्की कळतं की स्वानंदाच्या सागराकडे जाण्याचा मार्ग हा अतिशय खडतर आहे, सोपा तर मुळीच नाही. अपरिमित कष्ट. तुम्ही व्यावहारिक मार्गावरती अपरिमित कष्ट केले तर त्या मानाने तुम्हाला त्याची परतफेड द्रव्याच्या स्वरूपात मिळू शकते. काहींना तेही मिळत नाही की अपरिमित कष्ट करूनही पाहिजे तेवढा पुरेसा पैसा हातामध्ये येत नाही. तो भाग कर्मानुबंधिनी मनुष्य लोक त्या पद्धतीने आहे. पण अध्यात्माच्या मार्गावरती जेव्हा स्वानंदाच्या सागराकडे पावलं जात असतात तर त्यावेळेला जे अपरिमित कष्ट घ्यावे लागतात ते कष्ट फक्त त्या व्यक्तीपुरतेच मर्यादित असतात. त्याच्या आजूबाजूला चार जण बसून त्याला ती मदत करू शकत नाहीत, कारण हा सगळा व्यक्तिसापेक्ष अनुभव असतो. हा अनुभवांचा प्रांत हा ज्याचा त्याचा असतो, तिथे दुसऱ्याचा उपयोग नसतो. तिथे दुसरा म्हणजे फक्त आणि फक्त केवळ सद्गुरू असतो, त्याचाच तिथे उपयोग असतो, तो जर खरा सद्गुरू असेल तर. भोंदूबाबांचे मंत्र घेऊन कोणीही स्वानंदाच्या सागरामध्ये जाऊन पोहू शकत नाही. आणि भोंदूंचं पीक अनेक तऱ्हेनी, अनेक प्रकारांनी, अनेक व्हरायटीनी आपल्या अवतीभोवती आज इतकं काही तरारून आलेलं आहे की खरा कोण खोटा कोण विश्वास ठेवणं कठीण जातंय. त्यामुळेच होतं काय, भरकटल्यासारखी जी अवस्था होते त्या भरकटलेल्या अवस्थेमध्ये ही मंडळी स्वानंदाच्या सागरापर्यंत जाणारच कशी? मुळात आधी कुठं जायचंच नाही. स्वानंदाचा सागर म्हणजे काही मैलोगंटी अंतरावर पसरलेला आहे का? नाहीये, तो आपल्या आतमध्येच आहे. मग स्वानंदाच्या सागरामध्ये आतल्या आनंदामध्ये जाण्याचे मार्ग कोणते आहेत? तर ते मार्ग ज्याचे त्यांनी शोधायचे असतात आणि ते शोधण्याची प्रज्ञा, धीमती बुद्धी प्रज्ञा हे सद्गुरूच प्रदान करत असतात. त्या त्या वेळेला ते ते सांगितलं जातं, ते ते शिकवलं जातं, ती ती अंतस्फूर्ती मनामधनं उफाळून आलेली असते आणि त्या अंतस्फूर्तीला जर पकडून जर पुढे चालायला लागली वाटचाल, तर मग स्वानंदाचा सागर आपोआप हाती येतो. आणि जेव्हा स्वानंदाचा सागर हातामध्ये येतो की नाही, त्याच्यामध्ये अहोरात्र बुडी मारून बसायची संधी येते, त्यावेळेला त्याही गोष्टीचं काही विशेषत्व वाटत नाही. मुळात आधी अध्यात्मामध्ये कोणत्याच गोष्टीचं विशेषत्व वाटणं हीच मुळी अधोगतीची पायरी. काहीही न वाटणं, कोणत्याही गोष्टीचं विशेषत्व न वाटणं, स्वतःकडे मोठेपणा न घेणं, कमीपणा घेणं, हे आता दासगणूंच्या ह्या सगळ्या मंगलाचरणातनं आपण पाहतोय. अधिकारी पुरुष आहेत, पण स्वतःकडे प्रत्येक ठिकाणी कमीपणा घेतलेला आहे. तो काय मुद्दामून घेतलेला नाही की लोकांनी माझी वाहवा करावी, वा वा काय कमीपणा घेतायत दासगणू, असं काहीच नाही. हा भाव उत्पन्न झालेला आहे जो मनामध्ये. कार्य कुठल्या कार्यासाठी बसलेले आहेत शेगावामध्ये जाऊन, एवढं लक्षात घ्या, तर गजानन विजय ग्रंथाच्या सिद्धतेसाठी बसलेले आहेत. आणि रोजच्या रोज एक अध्याय 21 दिवसामध्ये हे 21 अध्यायांची रचना त्यांनी केलेली आहे. काय भाव असेल मग तो स्वानंदाचा सागर त्यावेळेला दासगणूंना पूर्णांशाने सापडलेला असलाच पाहिजे. त्याशिवाय हे एवढं काही उत्स्फूर्तपणे अंतस्फूर्तीने आतमधून हे एवढ्या रचना होऊच शकत नाही. तुम्ही करून बघा, एक वही घ्या चांगली मस्तपैकी, चांगलं पार्करचं पेन आणा आणि ठरवा की आम्हाला अमक्या याच्यावर. आता तुम्ही बाकीचं कशाला, बाकीचं सोडून द्या, आपण गाथा गजाननाचीच करतोय ना. मग गजानन महाराजांवरती तुम्ही पण 21 अध्यायांचा ग्रंथ सिद्ध करायचा प्रयत्न करा. किती श्लोक रचता येतात ते तुमचं तुम्ही तपासून बघा, नाही येणार. फार फार तर कसं होईल, दासगणूंच्या शब्दांची कुठेतरी कॉपी होत राहील, पण तुमच्या आतली जी अंतस्फूर्ती आहे ती तुम्हाला कधीही त्या पद्धतीच्या रचना घडवून देणार नाही. याचं कारण स्वानंदाचा सागर तुम्हाला सापडलाय कुठे? स्वानंदाचा सागर नाही, सद्गुरूंची कृपा नाही, सद्गुरूंची इग्निशन नाही, सद्गुरूंनी चेतवलेला अग्नी नाही आतमध्ये. साधनेची तर बैठक दूरच राहिली, ध्यानाची बैठक दूरच राहिली. ब्लँकनेस म्हणजे काय? इथं कसंच काही राहत नाही आणि त्या परमेश्वरा सन्मुख गेल्यानंतर वास्तविक हे दर्शन घ्यायला समाधीस्थळी देवळांमधनं रावळांमधनं जायची अजिबातच गरज नसते. ठाईच बैसून ही सगळी दर्शनं होऊ शकतात, कारण त्यासाठी समर्थ सद्गुरूंचा आशीर्वाद असतो.
पण क्षेत्र महिमा म्हणून, स्थान महिमा म्हणून जायला कधीतरी हरकत नसावी, पण ते जरुरीची गोष्ट नाहीये. मग हे सगळं ठाईच बैसून जेव्हा आपल्याला साध्य होतं की नाही, मग तिथे ते दासगणू असतात. तिथे सर्वसामान्य मनुष्य नसतो. ज्यांना साईबाबा सांगतात की बाबा माझ्या भावाच्या दर्शनाला जाऊन ये, केवढी थोरवी असेल. त्याशिवाय हे अलौकिकत्व घडत नाही. षडविकार धुतल्या विना अंगी साधुत्व येईना आणि साधू विन होईना अघटित कृत्य केव्हाही, असं हे दासगणूंच्या बाबतीतही म्हणावं लागेल. हे अघटितच कृत्य आहे गजानन महाराजांचा विजय ग्रंथ लिहिणं. एक एक शब्द कसा आहे, गोळी बंद आहे. एक एक शब्द कसा आहे, यमकानी इतका काही रसपूर्ण भरलेला आहे की तुम्हाला ती यमक जर डोक्यामध्ये ठसली ना, तर पोथी मुखोद्गत व्हायला काही वेळ लागत नाही. पोथी मुखोद्गत असणारे अनेक मंडळी आज आपल्या महाराष्ट्रामध्ये सुदैवाने उपलब्ध आहेत आणि ते त्यांचं कार्य इतकं सुंदर रीतीने करतायत की अनेक ठिकाणी त्यांच्या पठणाचे, तोंडपाठ पोथी म्हणण्याचे कार्यक्रम होतात, प्रगट दिनाच्या दिवशी होतात, आणखीन कोणत्या दिवशी होत असतील. <clears throat> जागतिक पारायण नावाची संकल्पना आहे गजानन महाराजांच्या पोथीची, त्या दिवशी ही पारायणं होतात. महाराजांचं कार्य जे अतिविस्तृतपणे सध्या जगभरात चालू आहे त्याला तोड नाहीये. याचं कारणच असं आहे की जेव्हा सद्गुरूंच्या मनामध्ये येतं, बघा आता सद्गुरू हा मनापासून पण वेगळा असतो, पण आपण इथे व्यावहारिक भाषेमध्ये बोलूया की सद्गुरूंच्या जेव्हा मनामध्ये येतं म्हणजेच काय होतं, तर सद्गुरूंना सुद्धा कधी कधी असं वाटतं की आपला महिमा वाढायला हवा. हाव नसते, मला कुठेतरी काहीतरी उच्च पदस्थ, पालखी पदस्थ मिळवायचंय म्हणून काही करायचं नसतं सद्गुरूंना. सद्गुरूंना पद्मश्री, पद्मभूषण, पद्मविभूषण, भारतरत्न मिळवायचं नसतं. त्यांना समाजामध्ये आपलं स्थान ठसवायचं नसतं. कुठल्याही न्यूजपेपरमध्ये, कुठल्याही चॅनेलमध्ये बातमी आणायची नसते. पण जेव्हा त्यांच्या मनात येतं किंवा त्यांचा आतला संकल्प असा सांगतो की आता महिमा वाढवायला हवा, याचं कारण एकमेव कारण की आता आपण देहाचं बंधन सोडलंय, सूक्ष्मामध्ये कार्य करतोय आणि आताच करोडो लोकांचा समुदाय आपल्या अवतीभोवती जमतोय आपला भक्त म्हणून.
तर अजूनही अनेकांना ह्या सगळ्या मार्गाची गरज आहे, म्हणून महिमा वाढवावा असं सद्गुरूंना वाटत राहतं. त्याच न्यायाने आज शेगाव मधला जो महिमा वाढलेला आहे आणि जो उत्तरोत्तर वाढतोय, शिर्डीमध्ये तेच होतंय, धनकवडीला तेच होतंय, शंकर महाराजांच्या मठामध्ये, स्वामींच्या अक्कलकोटमध्ये तेच होतंय. अनेक संत पुरुषांच्या बाबतीमध्ये हेच सध्या घडतंय. याचं कारणच आहे की अरे कुठेतरी व्यावहारिक सुखलोलुपतेकडे चाललेला जो समाज आहे, आत्ताही चाललेला आहे, त्याला जाणीव करून द्यायची की बाबा इथं काहीतरी आहे आणि मग इथं ये आणि इथल्या मार्गाला लाग, तो सन्मार्गाला लागशील. स्वानंदाचे सागर वगैरे ते प्रत्येकाच्या मागच्या पुढच्या जन्मामधनं जे काही साधायचं असेल त्याच्यासाठी ते असतील. प्रत्येकासाठी स्वानंदाचा सागर नसतो हेही तेवढंच खरं आहे, कारण प्रत्येक तेवढा साधक नसतो हेही तेवढंच खरं आहे. भक्त तर निर्माण होतील की नाही? साधक, साधना, ध्यान, धारणा, उपासना, मेडिटेशन जे आपण म्हणतो त्याला, योग मार्ग, या सगळ्याच्या पलीकडे जाऊन सर्वसामान्य माणसाकडे एक गोष्ट प्रकर्षाने त्याला सहज साध्य होणारी असते, ती म्हणजे भक्ती. मग त्या भक्ती मार्गावरती तर हे लोक वळवता येतील की नाही, म्हणून हा क्षेत्र महिमा दिवसेंदिवस अतिशय वाढत चाललाय, वृद्धिंगत चाललंय, त्याच्या वृद्धिंगत होत चाललंय. त्याच्या मागे महाराजांची योजना किंवा एकूणच महाराष्ट्रामध्ये सगळी जी तीर्थक्षेत्र आहेत सद्गुरूंची, त्या सगळीकडचा जो गुरु महिमा आहे, म्हणजे आपण म्हणतो गुरुतत्व आहे, ते गुरुतत्व आज प्रकर्षाने कार्यरत झालेलं आहे असं आपल्याला दिसतं. हे एवढं भव्य दिव्य काम सगळीकडे उभं राहतंय. पैशाची लेनदेन आहे मान्य आहे, पण त्याच्यामधला संदेश कुठला जातोय जो वाट चुकलेल्या लोकांसाठी की अरे इकडं काहीतरी आहे, जरा एकदा तरी शेगावची वारी करून बघ, एकदा तरी धनकवडीला येऊन बघ, एकदा तरी शिर्डीला ये, एकदा तरी गोंदवल्याला, एकदा तरी अक्कलकोटला ये, एकदा तरी सज्जनगडावरती ये. ज्याला जे जे रुचेल पटेल त्या त्या पद्धतीने सद्गुरू ती बुद्धी देत असतात. प्रत्येकालाच असं म्हणत नाहीत की शेगावला ये म्हणून, कोणाला आणखीन कुठे कुठे पाठवतील या सगळ्या क्षेत्रांना, आपण आता जी नावं घेतली त्या सगळ्या क्षेत्रांमध्ये, कारण त्याच्या भाग्यामध्ये तो गुरुतत्वाचा तो आविष्कार लिहिलेला असतो आणि त्या पद्धतीने ती व्यक्ती त्या मार्गाला जाते, भक्ती मार्गाकडे वळते. भक्ती मार्ग जरी ह्या आयुष्यामध्ये, आत्ताचं जे विहित आयुष्य आहे त्याच्यामध्ये सापडला तरी पुष्कळ झालं, पुढच्या जन्मांची ती बेगमी असते की पुढच्या जन्मांच्या प्रगतीची बेगमी असते, अधोगतीची बेगमी नसते.
कारण गुरुतत्व हे कधीही अधोगतीला नेत नाही कोणाला, पण तुमच्या दैववशात तुमची कर्मच जर अतिशय भिकार कर्म असतील तर माळी विठोबा घाटोळासारखं चरित्र घडलं जातं की तो महाराजांच्या तिथे असून सुद्धा तो त्या पदावरनं कसा हकलला गेला. ही जी चरित्र आहेत किंवा लक्ष्मण घोड्याची जी कथा आपण ऐकली की माझे माझे म्हणसी भले भोग आता त्याची फळे, असं महाराज म्हणाले त्याला की मीपणा अहंकार माझं माझं किती काय काय टाकावं लागतं. अहो इथे आडगळच खूप झालेली आहे आतमध्ये, ती टाकणं ही फार महत्वाची गोष्ट आहे. आडगळ टाकल्याशिवाय सदन स्वच्छ कसं होणार आणि मोकळं कसं होणार? ठासून ठासून जो दारुगोळा आतमध्ये आपल्याच आपण जो भरलेला आहे ना, ते दारुगोळ्याचं कोठार रिकामं केल्याशिवाय तिथे कस्तुरी दरवळणार नाही, तिथे दारूचाच वास येणार. दारू म्हणजे प्यायची दारू नाही, ती जाळ्याची दारू, ती त्याचाच वास येणार. कस्तुरीचा वास तिथे कसा येणार? आणि तिथे कस्तुरीचा वासच नाही, तिथे भक्ती मार्ग तरी कसा फुलणार? या सगळ्या गोष्टींचा प्रकर्षाने विचार करायची प्रत्येकाच्या जवळ, प्रत्येकावर वेळ आलेली आहे, एवढं प्रत्येकाने लक्षात ठेवा की सगळं चाललंय ना तुमचं यथास्थित व्यवस्थित, मग जरा इकडे डोकावून बघा की नाही ते आमचं काम नाही, ते आम्हाला काही जमणार नाही, आम्हाला काही जमणार नाही असं म्हटलं की सगळ्यातनं सुटका होते. माणसाला अशक्य अशी कोणतीच गोष्ट या जगतामध्ये नाही. मग हा जेव्हा आपण विचार करतो ना, त्यावेळेला आपल्या असं लक्षात यायला पाहिजे की भक्ती मार्गात डोकावणं, अध्यात्माच्या मार्गावरती नेमकं काय आहे बाबा, तिथं काहीतरी आहे, तिथं ते डोकावून बघण्याची तरी तुम्हाला इच्छा व्हायला हवी की नको? आणि जरी समजा आतमधनं आपोआप इच्छा नाही झाली तरी मुद्दामून करून बघा की काय तरी आहे तिथे, ते काय आहे. जाणकार अनेक आहेत, त्यांना विचारून बघा. साधक अनेक आहेत, त्यांचा सहवासात राहा. कधीतरी कधीतरी कुठल्या तरी क्षणी काहीतरी आतमध्ये उमटेल. तो क्षण एक पुरे प्रेमाचा वर्षाव हो अमृताचा, तशा पद्धतीने तो क्षण जर आतमध्ये त्यावेळेला वर्तमानात जगलात तर सद्गुरू नक्कीच कृपा करतील.